बातमी आहे अमृता फडणवीस यांच्या संदर्भात. आता जुहू चौपाटीवरील स्वच्छता मोहिमेदरम्यान अमृता फडणवीस यांचा ड्रेस सोशल मीडियावर चर्चेचा विषय ठरला आहे. जुहू चौपाटीवरील स्वच्छता मोहिमेदरम्यान अमृता फडणवीस यांचा ड्रेस सध्या सोशल मीडियावर चर्चेचा विषय ठरला आहे. मुंबईतील जुहू चौपाटीवर नऊ सप्टेंबर रोजी आयोजित स्वच्छता मोहिमेत राज्याचे मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या पत्नी अमृता फडणवीस या देखील सहभागी झाल्या होत्या आणि याच उपक्रमात अभिनेता अक्षय कुमार, बृहन्मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त भूषण गगराणी आणि इतर स्वयंसेवक देखील सहभागी झाले होते. आणि स्वच्छता मोहिमेदरम्यान अमृता फडणवीस यांनी परिधान केलेल्या ॲक्टिव्ह वेअर ड्रेसमुळे आता सोशल मीडियावर त्यांच्यावर टीका देखील झालेली आहे आणि काहींनी त्यांच्या ड्रेसला जिम वेअर असे संबोधून अशा सार्वजनिक उपक्रमात अधिक पारंपरिक पोशाख अपेक्षित असल्याचे मत देखील व्यक्त केले आहे. जुहू चौपाटीवरील स्वच्छता मोहिमेदरम्यान अमृता फडणवीस यांचा ड्रेस सध्या सोशल मीडियावर चर्चेचा विषय देखील ठरला आहे आणि याच घटनेमुळे सोशल मीडियावर विविध प्रतिक्रिया देखील उमटल्या आहेत आणि काहींनी त्यांच्या ड्रेसवरून त्यांची टीका देखील केली तर काहींनी त्यांच्या सामाजिक कार्याची प्रशंसा देखील केली.